आता तर काम चालू आहे त्यांचं, वेळ लागेल 2-3 तास तरी लागेल, कारण की जी एक वायर होती ना ती जळून गेली होती, त्यामुळेच तो मध्ये मध्ये प्रॉब्लेम येत होता. आणि त्यांचं नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे दुपारचे 11:45. आज खरंच खूप उशीर झाला आणि तुम्हाला लाईटचा प्रॉब्लेम मी सांगितला, काल परत लाईट चालू झाली होती, तर आज परत लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर मग इन्शुरन्स कंपनीला आम्ही आता कळवलं, तर त्यांनी सांगितलं electrician आम्ही पाठवत आहोत. आता 2 तास झालेले आहे, अजून काय आलेले नाही येते. आणि तोपर्यंत मग काय करतं, काय म्हणजे काय होतं आता, डिशवॉशर चालत नाही आहे, चिमणी चालत नाही आहे, गॅस चालत नाही. गॅस म्हणजे डायरेक्ट ॲटोमॅटिक आहे, तुम्हाला माहीतच आहे, पण मग तसं चालू होत नाही आहे, लायटरने चालू होत आहे, लायटरने चालू करावं लागतं आणि मग गॅस चालू होतो. हा प्रॉब्लेम आहे. तर म्हणून तेच म्हणत होते. आणि एवढी जी भांडी होती ना, अर्धी हाताने मी ना क्लीन केली ना, अर्धी डिशवॉशरमध्ये लावलेली आहे. जास्त वेळ मी काय डिशवॉशरमध्ये तशी भांडी ठेवता येणार नाही. जर इलेक्ट्रिशियनला यायला जर वेळ लागला तर मग मी ते हातानेच परत क्लीन करून घेईल. प्रॉब्लेम होतो कधी कधी, पण एवढ्या 7-8 वर्षामध्ये आम्हाला असा प्रॉब्लेम कधी झाला नाही. पण माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे. मेन कनेक्शन आहे म्हणून मी ते चेक केलं तर तुम्हाला सांगितलं आता हा अर्धी लाईट चालू आहे, म्हणजे हॉलची चालू आहे, एंट्रन्सची चालू आहे, एंट्रन्स आहे ना आपला तिथली लाईट चालू आहे, बेडरूमची नाही आहे लाईट, पण ड्रेसिंग एरिया आहे तिथली लाईट चालू आहे, मास्टर बाथरूम आहे तिथली लाईट नाही आहे, म्हणजे असं आहे. पण ठीक आहे, तो प्रॉब्लेम येत आहे आज सकाळपासून. तर म्हटलं चला, घरातल्या कामामध्ये मी सकाळपासून बिझी होते, तर मग व्हिडिओला काय सुरुवात करता आली नाही. तर लवकर आता स्वयंपाकाला लागते, कारण की बेला पण येईल थोड्या वेळात, तिला पण भूक लागून जाईल. 2 टाईम स्कूल आहे तिची आज, आणि आज परीला पाठवता आलं नाही कारण की सर्दी आहे. काल कमेंट आली होती मला एक, का कोमल तिला बरं नाही तर तुम्ही बाहेर का बरं घेऊन गेले. तर ॲक्च्युली ती घरातच होती कंटिन्यू, तर मुलांना थोडंसं बरं नसलं तर कसं थोडं मोकळ्या हवा जर मुलांना लागली, फ्रेश हवा जर दिली तर चांगलं वाटतं मुलांना, आणि थोडंसं खेळल्याच्या नंतर तिला पण फ्रेश वाटणार. म्हणून मग आम्ही काही गेलो, अर्धा तासात परत आलो आणि तिला पण फ्रेश वाटलं. दमली, मेडिसिन घेतली आणि झोपली. सकाळी ती 9:45ला उठली आणि आत्ता तिला फ्रेश वाटणार, म्हणजे सोमवारपासून जेव्हा ती स्कूलला जाईल तर मग तिला फ्रेश वाटणार. तर चला मग बघते आता स्वयंपाकाला काय बनवायचं. आणि संध्याकाळी आमचा जो एरिया आहे ना घराजवळचा, बेलाच्या स्कूलच्या जवळचा, तर तिथे फूड ट्रक असणार आहे. तर पहिल्यांदा हा इव्हेंट आमच्या इथे होत आहे वाटतं, कारण की एवढं वर्ष तर असेल पण, हो असेल पण आम्ही कधी गेलो नाही तिथे. पण यावेळेस आम्ही जिथं गाडी पार्क करतो ना बेलाला आणायचं असतं तेव्हा, तर त्या ठिकाणीच फूड ट्रक असणार आहे. तर बघूया, मनोजला म्हटलं एक चक्कर मारूया आपण. आणि 20 स्टॉल्स असणार आहे, मनोजने सांगितलं 20 फूड ट्रक असणार आहे, तर मग इंटरेस्टिंग असणार. तर बघूया तिथे गेल्याच्या नंतर काय काय बघायला मिळतं, कोणते कोणते फूड अवेलेबल आहे आणि आम्ही कोणतं फूड ट्राय करतो, हे तुम्हाला तसं व्हिडिओमध्ये मी सांगेन. हे सगळं आवडते आणि नंतर बोलते. स्वयंपाक झालेला आहे. आज खूप उशीर झाला, 1 वाजलेला आहे अक्षरशः, म्हणून फक्त मी मसाले भात बनवला.
आहा हा हा, मस्त झालेला आहे मसाले भात आणि बघू शकता तुम्ही एकदम असा मोकळा झालेला आहे. आणि इथे पापड आहे बघा, चटोरी बेला मागं खाणं चालू आहे तिचं पापडाचं. मिरची, इथे कोशिंबीर, बुंदी रायता बनवायचा होता पण बुंदी नाही आहे म्हणून मग मी कोशिंबीर बनवली कांदा टोमॅटो टाकून.
आपला बुंदी होती पण भेटत नाहीये.
हो, आणि इथे थोडंसं चिवडा घेतलेला आहे तोंडी लावायला. चला जेवण करतो, भूक लागली सर्वांना, आणि नंतर बोलते. जेवण झालं आमचं आणि इलेक्ट्रिसिटीवाले आलेले आहेत, ते चेक करत आहे ते. आणि आता ते काम करत आहे तर मध्ये लाईट चालू होते, मध्येच लाईट बंद होते. तुम्हाला सुद्धा दाखवते. <laughs> ट्रान्सलेशन परी त्यांच्यासोबत लक्झमबर्गिशमध्ये बोलत होते, कारण की ते म्हटले इंग्लिश नाही येत आम्हाला, लक्झमबर्गिश येत ते समजते आम्हाला. तर मग परी आम्हाला ट्रान्सलेटर चांगली, परी त्यांच्यासोबत लक्झमबर्गिशमध्ये बोलत होती. <laughs> चांगलं आहे.
तर मग ते म्हणाले की काहीतरी स्पार्क झालेला आहे
स्पार्क झालं किचनमध्येच, तर मग हो, मग आता ते चेक करते.
सॉकेटमध्ये.
ॲक्च्युली काय झालं, ते कधीपासून प्रॉब्लेम सुरू झाला तुम्हाला सांगितलं. मी अवन स्टार्ट केलं, मी मायक्रोवेव्ह स्टार्ट केलं मी, आणि मायक्रोवेव्ह जसं स्टार्ट केलं ना तेव्हापासून ते इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम व्हायला लागला 3-4 दिवसा अगोदर.
कालपासून.
काय झालं?
तेव्हा तिथे एक जळालेलं दिसतंय.
हा बघा ते लाईट झालेली दिसते.
Si ça ne rentre pas.
कारण की काय होतं, घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येतात, कधी कधी इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम होतो, बाकी आता तर काम चालू आहे त्यांचं, वेळ लागेल 2-3 तास तरी लागेल, कारण की जी एक वायर होती ना ती जळून गेली होती, त्यामुळेच तो मध्ये मध्ये प्रॉब्लेम येत होता.
Ça marche pas ici. Oui, maintenant.
आणि त्यांचं काम चालू आहे तिथे आणि मनोजची मीटिंग चालू आहे, त्यामुळे मग मलाच आता बघावं लागते. मग मनोज मगाशी होते तर बघत होते मनोज, मनोजची मीटिंग आली, मनोज गेले मीटिंग करायला, तोपर्यंत मी आहे इथे. आता बघते काय होतं आणि तसं मी तुम्हाला सांगेन.
Ça, c'est tout dévissé déjà.
तर तुम्ही बघितलं मगाशी इलेक्ट्रिशियन्स आले होते घरी आणि ॲक्च्युली काय प्रॉब्लेम झाला होता तर ते आम्ही थोड्या वेळात सांगू तुम्हाला. आणि पहिली गोष्ट मला इथे सांगायचं आहे का इथे लाईटीचा प्रॉब्लेम कधीच होत नाही, इथे लाईट जातच नाही. हा आमच्या घरचा प्रॉब्लेम होता, तर त्याच्यामुळे मग ते लाईटीचा प्रॉब्लेम होत होता. काल परत आहे ना किचनची लाईट चालू झाली, पण सकाळी परत तोच प्रॉब्लेम. आणि ॲक्च्युली काय झालं होतं, 2 दिवसा अगोदर मी हे मायक्रोवेव्ह चालू केलं होतं, तर मधून असा थोडासा स्पार्क झाला मायक्रोवेव्हमध्ये आणि तेव्हापासून लाईटीचा प्रॉब्लेम होत गेला. पण मग मनोजने म्हटलं नाही आता इलेक्ट्रिशियनला बोलू, पण इथे लेबर कॉस्ट काय असते किंवा इन्शुरन्स कसं असतं, परत इथे इलेक्ट्रिशियनला बोलवायचं असेल तर मग काय प्रोसेस करावी लागते. आपल्या इथं कसं एखादा इलेक्ट्रिशियन असेल आपण फोन करतो लगेच येऊन जातो, पण इथे तसं नसतं. इथे असतं एक इन्शुरन्सतर्फे इलेक्ट्रिशियन बोलवणं वेगळं असतं आणि एक वेगळं प्रायव्हेटली बोलवणं इलेक्ट्रिशियनला ते वेगळं असतं. आणि तुम्ही जर प्रायव्हेटली इलेक्ट्रिशियनला बोलवलं तर त्याची कॉस्ट खूप जास्त असते. पण मी हे अगोदर मेन्शन करते, आम्ही लक्झमबर्गमध्ये राहतो. लक्झमबर्गमध्ये किती पैसे लागतात, किती कॉस्ट आहे, परत इन्शुरन्सचे काय रूल्स आहेत ते आम्ही फक्त लक्झमबर्गला राहतो म्हणूनच आम्ही ती माहिती आम्हाला म्हणून मी ते सांगते तुम्हाला. बाकीच्या देशांमध्ये वेगवेगळं असू शकतं, त्यांचे रूल्स वेगळे असू शकतात, कॉस्ट वेगवेगळी असू शकते. पण लक्झमबर्ग हे कसं थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे, त्यामुळे लेबर कॉस्ट पण थोडीशी जास्त आहे. तर त्या बाबतीतच आम्ही आता काही माहिती देणार आहोत.
हो, तर जसं कोमलने सांगितलं, आम्ही सकाळी विचार केला की आपण इन्शुरन्स कंपनीला कॉन्टॅक्ट करू. तर काय झालं की स्पार्क झाल्यामुळे फक्त घरातला जो एक पार्ट होता म्हणजे किचन आणि आपला बेडरूम आणि मास्टर बाथरूम हा जो पार्ट होता तिथेच फक्त इलेक्ट्रिसिटी नव्हती, बाकीच्या एरियामध्ये इलेक्ट्रिसिटी होती.
आपलं बेडरूम आणि मास्टर बाथरूम
तर काय झालं बघा, हा जो फ्यूज आहे तो जळाला होता. जे कमलने सांगितलं की अवनमध्ये ना, अवनमध्ये मायक्रोवेव्हमध्ये स्पार्क झाला, त्याच्यामुळे हा जो फ्यूज होता तो जळाला.
मायक्रोवेव्हमध्ये
आणि हा जो फ्यूज आहे तो असा लागतो आणि एक स्ट्रीप असते, त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्यूज असतात. म्हणजे हा जो पार्ट होता तो किचनसाठी होता, मग इकडचे जे फ्यूज होते, कारण की इथून इथे पुढे सप्लाय जात नव्हता, त्याच्यामुळे बाकीचे जे फ्यूज होते ते पण बंद झाले. म्हणजे मग बाकीचे फ्यूज असतील ते बाथरूमसाठी असतील किंवा मग आपल्या मास्टर बेडरूमसाठी असतील, त्याच्यामुळे ते कनेक्शन पण तिथे स्टॉप झालं. आणि मग आम्ही सकाळी विचार केला की काय करावं, तर मग आम्ही विचार केला की चला इन्शुरन्स कंपनीला कॉन्टॅक्ट करू, कारण की आम्ही इन्शुरन्समध्ये ऑलरेडी होम असिस्टन्स पॅकेज घेतलेला आहे. तर आमचा जो इन्शुरन्स आहे तो त्याच्यामध्ये दोन पॅकेजेस आहे, एक तर कारसाठी घेतलेला आहे आणि एक घरासाठी घेतलेला आहे. आणि त्यामध्ये मग आम्ही आमचं असंच एकदा 2 वर्षापूर्वी, 2 की 3 वर्षापूर्वी ना, 3 वर्षापूर्वी एक इन्सिडेंट झाला होता की जिथे बाथरूममधनं पाणी लीक होत होतं.
3 वर्षापूर्वी. हो,
तर मग त्यामुळे आम्हाला समजत नव्हतं की का लीक होतंय. मग त्यावेळी पण आम्ही इन्शुरन्स कंपनीला कॉन्टॅक्ट केला आणि ते आले, त्यांनी ते फिक्स केलं. पण इलेक्ट्रिसिटीबद्दल मला सांगायचं आहे की तुमच्या घरामध्ये इलेक्ट्रिसिटीचा इश्यू असो किंवा पाण्याचा इश्यू असो किंवा मग हीटिंगचा असो, रूफचा असो किंवा मग काही कारणामुळे तुमच्या फ्लोअरला प्रॉब्लेम होत असेल, तर अशा केसमध्ये तुम्ही तुमच्या इन्शुरन्स कंपनीला कॉन्टॅक्ट करू शकता आणि ते येतील आणि तुम्हाला त्या प्रॉब्लेममधनं सोडू शकतील किंवा तो प्रॉब्लेम फिक्स करू शकतील.
हीटरचा,
ऑब्वियस आहे की त्यासाठी तुम्हाला काय फीस द्यावी लागते इन्शुरन्स कंपनीला, जे पण काही चार्जेस असले पण मिनिमल असतात. पण मला असं वाटतं की ज्यावेळी तुम्ही अशा बाहेरच्या कंट्रीजमध्ये राहता, जसं आता आम्ही लक्झमबर्गमध्ये राहतो, जी कंट्री खूप एक्सपेन्सिव्ह आहे, तिथे लेबर कॉस्ट हाय आहे.
आता जर आम्ही हे इन्शुरन्स कंपनीकडनं केलं नसतं आणि कुठे प्रायव्हेट इलेक्ट्रिशियन बघितलं असतं तर आता बघा हे दोन प्रॉडक्ट्स पहिले आम्हाला विकत घ्यावे लागले असते. हे पण इन्शुरन्समध्येच कव्हर झालेलं आहे, प्लस त्यांची लेबर कॉस्ट पण आम्हाला बेअर करावी लागली असते. म्हणजे मला तरी असं वाटतं की ते 500 to 700च्या मध्ये लागलं असतं. म्हणजे ऑलमोस्ट आपल्या इंडियाच्या अकाउंटमध्ये बघा, म्हणजे इंडियाच्या रुपीजमध्ये बघितलं तर काहीतरी 40 ते 60 हजाराच्या मध्ये लागले असते आम्हाला फक्त एवढा एवढा इश्यू सॉल्व्ह करण्यासाठी. तर अशा केसमध्ये मला असं वाटतं की तुम्ही इन्शुरन्स घ्या. आणि हे जे इन्शुरन्स असतं हे असं काही फक्त तुमच्या ओन हाऊससाठी नसतं, तर तुम्ही जर अपार्टमेंटमध्ये राहत असाल, रेंटेड हाऊसमध्ये राहत असाल, तिथे सुद्धा तुम्ही होम असिस्टन्स घेऊ शकता. तर ज्याही पण तुम्ही अशा कंट्रीजमध्ये मूव्ह होता तर ह्या गोष्टीचा सुद्धा विचार करा.
हां, भरपूर जण आपल्याला DM करतात का आम्ही इथे येणार आहोत, तिथे जाणार, पण त्याच्या अगोदर जेव्हा पण तुम्ही रेंटवर घर घेणार असाल किंवा स्वतःचं घर जरी असेल ना, तर सुरुवातीलाच तुम्ही अगोदर इन्शुरन्स घ्या. सुरुवातीला प्रॉब्लेम्स येतात आणि आपल्याला कसं इन्शुरन्सचे पैसे आपण आहे ना दर महिन्याला पे करत असतो, पण घरातले जे प्रॉब्लेम्स असतात त्याचे कॉस्ट खूप जास्त असते. आता हाच प्रॉब्लेम जर आम्ही प्रायव्हेटली इलेक्ट्रिशियनला बोलवला असतं, त्यांनी 40 ते 60 हजार रुपयेमध्ये पैसे सांगितले असते.
हो.
ते इंडियन रुपीजमध्ये सांगते आम्ही 400, 500, 600 हे तर आम्ही युरोजमध्ये सांगतोय, पण एवढी कॉस्ट झाली असती तर तीच कॉस्ट आता आम्हाला इन्शुरन्सला पे करावी लागणार एकदम कमीत कमी. आता किती माहिती नाही, ते आम्हाला बिल पाठवतील किती काय आम्ही ते
सॉरी, नाही, आपल्याला ते बिल नाही पाठवणार, ते डायरेक्टली इन्शुरन्स कंपनीला बिल पाठवतील.
हां, सॉरी,
त्यांनी आम्हाला फक्त एक इन्व्हॉइस दिली ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही कुठले कुठले प्रॉडक्ट्स वापरले. त्यांनी दोन प्रॉडक्ट्स, हे दोन्ही प्रॉडक्ट्स त्याच्यावरती लिस्ट केले, जेणेकरून ते असं नको सांगायला कंपनीला की आम्ही जास्त वस्तू वापरल्या आणि मग जास्त चार्जेस लावतोय.
जास्त चार्ज असं नाही होत.
तर मग जेवढे जे प्रॉडक्ट्स लावले त्यांनी ते इन्व्हॉइसवर मेन्शन केले आणि माझे सिग्नेचर घेतले आणि जे मेन म्हणजे कॉपी दिली मला आणि जे मेन इन्व्हॉइस होतं ते आता ते इन्शुरन्स कंपनीला पाठवतील आणि मग इन्शुरन्स कंपनी ते पे करतील त्यांना डायरेक्टली.
इन्शुरन्स कंपनीला जाते, पे करतील त्यांना.
तर मी म्हणाल की एमर्जन्सीमध्ये ह्या इन्शुरन्स कंपनीचा जो आहे तो फायदा खरंच खूप होतो.
खूप होतं.
तुम्ही पण अशा कंट्रीजमध्ये जात असाल, म्हणजे युरोपियन कंट्रीजमध्ये किंवा मला असं वाटतं US, UK, Australia अशा सगळ्या कंट्रीजमध्ये हे फॅसिलिटीज असतील, तर ज्यावेळी पण तुम्ही मूव्ह व्हाल तर बघून घ्या.
हो, तर हेच आम्हाला डिटेलमध्ये सांगायचं होतं, कारण की इथे ऑलरेडी आहे ना एक्सपेन्सेस खूप जास्त असतात आणि मध्ये असा मध्ये मध्ये खर्च निघत असतो घरात जेव्हा तुम्ही राहत असता. आमचा तर हीटरचा पण प्रॉब्लेम झाला होता. जेव्हा खूप जास्त थंडी पडते तर कधी कधी हीटरचा प्रॉब्लेम होतो, हीटर बंद पडतात, त्याच्यामध्ये पाणी साचतं, ते एक छोटी चावी असते त्याची, तर ते चावी देऊन आहे ना ते पाणी काढावं लागतं, त्याच्यानंतर ते हीटर चालू होतात. आता एवढ्या पण वर्षापासून आम्ही राहतो त्यामुळे मग त्या सगळ्या गोष्टी माहिती झालेल्या आहेत आणि या गोष्टींना कसं डील करायचं हे पण आम्हाला माहिती आहे. पण खूप लोक विचार करतात इथं येण्याचं, तर मग बाकीच्या गोष्टी तर आपल्याला थोडंफार वाटतं, पण या गोष्टीचा पण सामना करावा लागतो आणि नंतर तुम्ही जेव्हा राहतात तर तेव्हा तुम्हाला त्या गोष्टींची सवय होऊन जाते. पण आम्हाला असं वाटतं चला ही जी माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोचवावी, कारण की कसं आपल्याला असं वाटतं राहतो आपण, कधी कधी काय होतं रेंटच्या घराच्या बाबतीत मला सांगायचं आहे, खूप लोक रेंटच्या घरात राहतात आणि इन्शुरन्स घेत नाही.
बरोबर.
जर काही त्या घरातलं तुटलं, पेंट खराब झाला, काय झालं तर मग तुम्ही जेवढे पण डिपॉझिट दिलेले असतात ना ते ओनर पूर्ण डिपॉझिट घेऊन टाकतात. बहाणा भेटतो फक्त त्यांना का तुम्ही घरात घर खराब केलेलं आहे. आणि हे इन्सिडेंट आमच्या समोर झालेले आहे, उदाहरणं आहे आमच्या समोर, म्हणून मी तुम्हाला सांगते. लगेच घेऊन टाकतात ते डिपॉझिट. मग ते 3 महिन्याचं असतं, 4 महिन्याचं असतं, 3-4 लाख रुपये असतात ते डिपॉझिटचे आणि ते लगेच घेतात.
हो ना.
तर त्यांना बहाणा मिळतो, नाही तुम्ही आमचं हे घर खराब केलं, ते घर खराब केलं, आम्ही तर देताना असं दिलं नव्हतं, एकदम चांगलं दिलं होतं. त्याच्यापेक्षा कसं जर तुम्ही इन्शुरन्स घेतला असेल आणि तुमच्या घरात काही पण प्रॉब्लेम झाला तर ते सगळं कव्हर होतं. म्हणजे जेवढे तुमचे डिपॉझिटचे जे पैसे आहेत ना ते वाचतात. तर ही मला स्पेशल टिप तुम्हाला द्यायची आहे.
हो नाही, आणि आपण दुसऱ्यांच्या एक्सपिरियन्सवरनं शिकतो. म्हणजे ह्या गोष्टी आम्हाला कोणी सांगितल्या नाही, ज्यावेळी आमच्यासोबत घडल्या तसं तसं आम्ही शिकत गेलो.
सांगितलं नाही. या गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6:15. मनोजचं ऑफिसचं काम संपलं आणि मनोजला म्हटलं चला आपण थोडीफार माहिती देऊया, सोबत माहिती दिलं तर कसं बेटर असतं. आणि आता थोडंफार आम्ही रेडी होऊ आणि आमच्या इथं फूड ट्रक्स लागलेले आहेत, स्ट्रीट फूड आहे, 20 ट्रक्स लागलेले आहेत.
स्ट्रीट फूड.
आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत आणि घराच्या जवळच आहे ते. मनोज तुम्हाला सांगितलं, मनोज जिथे गाडी पार्क करतात ना, तर आज त्या ठिकाणी गाडी पार्क करू दिली नाही, कारण की तिथे फूड ट्रक लागणार होते. तर आता थोडा वेळ तयार होतो, तिथे जातो आणि हे सगळं मी तुम्हाला दाखवेन आणि वेगवेगळं दाखवायला मला खरंच खूप भारी वाटतं. चला निघालो आम्ही, दोघींना पण छान तयार केला, आम्ही रेडी झालो आणि निघालो आता. आणि इथं 2 मिनिटाच्या अंतरावरच आहे, जास्त काही लांब नाही आहे. ॲक्च्युली मनोज म्हटले का आपण आहे ना इथून पाय पाय जाऊ, कारण की जवळच होतं. पण मग म्हटलं तिथून येताना परत मग एवढं पाय पाय दोघी दमलेले असतील, त्याच्यापेक्षा एक काम करू, आपण जाऊ कार घेऊन, इथे कुठे असेल जागा लावायला तर मग आपण तिथे गाडी पार्क करू. चला तिथे पोहोचतो आणि तुम्हाला दाखवते. हे बघा समोर इथे गाडी पार्क करतो. गाडी आम्ही मागच्या साईडला पार्क केली आणि पार्किंग खूप मुश्किलने मिळाली आम्हाला, कारण की आता सर्व लोक तिथे चालले, तर मग इथे जेवढ्या पण पार्किंगच्या जागा आहे सगळ्या फुल झाल्या असतील.
मम्मी अशी डान्स कर.
हो किती छान आहे ना.
अरे हे पण आहे, लय भारी इथे पण. नॉर्मल हा, हात लावायचा नाही.
माझ्या स्कूलचे लोक नाहीये का?
हा जो ट्रक आहे हा लक्झमबर्गिश बर्गरचा आहे आणि माझा मोस्ट फेवरेट आहे. आणि मनोजच्या ऑफिसच्या इथे हा बुधवारी असतो ट्रक, म्हणजे प्रत्येक वारच्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी हा ट्रक असतो, पण क्वालिटी एकदम मस्त आणि एकदम हेल्दी असतो तो.
हो, दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी. हा हो, त्यांनी बघ मस्त बनवलं. स्कूल बस आहे ती असं वाटतंय.
हो. मी हे बर्गर ट्राय करणार आहे आणि मी खूप दिवसापासून मनोजला म्हणत पण होते मला बर्गर खायचा आहे लक्झमबर्गिश, पण मग वेळ मिळत नव्हता. चला परी बेला थांबा, आपण बघूया. हो हो, ते पण घेऊया आपण. पहिले आपण काय करू, सगळे ना सगळे फूड स्टॉल बघून घेऊ, मग कोणतं चांगलं मग आपण. तिथे डीजे पण आहे, म्युझिक पण थोड्या वेळात आता प्ले होईल. चला आता मस्त फिरतोय अगोदर आम्ही. आता ऑलरेडी गर्दी झाली किती,
भरपूर गर्दी आहे.
Mir invitéieren Iech gläich um 19 Auer hei op der Mainstage fir déi offiziell Ouverture vum Foodtruck Festival an dono geet et lass mat der Opening Party.
आता आम्ही ट्राय करत आहोत Luxembourgish burger with French fries आणि बेलासाठी घेतलेलं आहे चिकन नगेट्स. आम्ही सगळं थोडं हळूहळू ट्राय करणार आहोत. हे संपल्याच्या नंतर मग दुसरं फूड घेणार आहोत, मग ते ट्राय करणार आहोत. एका सोबत घेतलं तर कसं पोट भरून जातं आणि नंतर मग अजून काय ट्राय करायला मिळत नाही. म्हणून आता अगोदर हे माझं मोस्ट फेवरेट आणि हे बघ इथं चालू आहे.
पण तू खा फ्राईज.
बाबू खा ना.
Sou, schéine gudden Owend, Dir Dammen an Dir Hären, a mir heeschen Iech häerzlech wëllkomm hei um fënneften International Street Food Festival hei zu Schëffleng.
आणि काहीतरी आता ते खाता खाता मस्त एन्जॉय करू आपण.
इथे घेतलेलं आहे चुरोज आणि व्हेज फलाफल रॅप आहे. चला गार्डन मध्ये आलो आहोत, तिथं बसलो होतो, त्याच्या समोरच गार्डन आहे. आणि इथे बॅक स्टेजला बघा, इथे होतो आम्ही. तर इथे ट्रॅम्पोलिन ठेवलेलं आहे त्यांनी दोन्ही साईडला.
नको बेला, असं नाही जायचंय.
बेला खेळते बघा. हा मग अशीच घरी आलो, कपडे वगैरे चेंज केले आणि इव्हेंट खरंच खूप मस्त होता. खूप गर्दी झाली होती, पण उशीर पण झाला होता, 8:15 झाले होते. तर म्हटलं चला आता घरी जाऊया. आणि थंडी पण वाजायला सुरुवात झाली होती आणि परिबेला ऑलरेडी खूप दमल्या होत्या, गार्डनमध्ये खेळत होत्या त्या कंटिन्यू. आणि फूड मस्त ट्राय केलं आम्ही. आणि मला ते चुरोज खायची पण खूप इच्छा झाली होती, त्याचं गरम गरम एकदम फ्रेश बनवत होते, तर मग ते पण खाल्लं, ते पण तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं. आणि परिबेलाने मस्त एन्जॉय केलं आणि आम्ही पण तो इव्हेंट एन्जॉय केला. आणि इथे ना वेगवेगळे इव्हेंट्स होत असतात, तर मग बरं वाटतं कधीतरी जायला. मोस्टली कसं असतं, फ्रायडे, सॅटर्डे, संडे 3 दिवस तिथे आता फूड ट्रक असणार आहे. आज तरी फ्रायडे होता तरी एवढी गर्दी होती. उद्या सॅटर्डे संडेला तर याच्यापेक्षा डबल गर्दी असू शकते, कारण की सॅटर्डे संडेला सगळ्यांना सुट्टी असते. त्यामुळे मग दुसऱ्या एरियामधले लोकंसुद्धा इथे येतील, कारण की आतल्या जे लोक होते जे इथल्याच एरियामधले होते. आता मग नंतर अजून गर्दी होईल. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि कसा वाटला तुम्हाला? बेला वाटच बघते मला आवाज देते का नाही. ये बस. दोघींचं पण आवरून झालं ना. तिचं टॉय सोबत घेतलेले तिने. तिला इतकी झोप येते, दमली ती खूप. हो ना. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन काळजी घ्या. Bye. Remember, subscribe down.
Bye.
Peace.